करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आजच बारावीचा निकाल जाहीर झाला आहे. येथे का विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. काय सांगाल, बारावीचा निकाल आज जाहीर झाला आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं आहे, म्हणजे एक्सपेक्टेशन्स होते ते सगळे कंप्लीट झालेत आणि खूप छान वाटतं आहे. म्हणजे ninety three point one seven मिळालेत आणि घरातले पण सगळे खुश आहेत आणि चाटेच्या सगळ्या टीचर्सने खूप सपोर्ट केला आहे आम्हाला आणि I guess त्यांच्यामुळेच आम्ही इथपर्यंत आले मी. And thank you so much सगळ्या टीचर्सना.
कसा केला अभ्यास बारावीला?
बारावीचा अभ्यास म्हणजे क्लासला रोज यायचे आणि म्हणजे त्यांचा खूप सपोर्ट होता आणि डेली जे असायचं शिकवलं ते रिव्हि revision time to time, tests वगैरे सगळे, प्रिलिम्स वगैरे आणि टीचर्सच्या सगळं सपोर्टमुळे सगळं झालं आणि खूप छान झालं.
जे आता अकरावीला मुलं आहेत ते बारावीला जाणार आहेत, त्यांना काय सांगशील?
एकच की टाईम वेस्ट करू नका, कारण की नंतर असं एक टाईम येतो ट्वेल्थमध्ये की तुम्हाला सगळं जे ई वगैरे सगळं करावं लागतं. सो बोर्ड्सचा अभ्यास तो स्टार्टिंगपासूनच जर केला तर लाईक पुढे एकदम इझी जाईल. सो टाईम वेस्ट करू नका आणि आधीपासून डेली थोडं थोडं रिवाईज करत जावा, मग एकदम नीट सिलेबस कंप्लीट होतो.
पुढे करिअर काय करणार आहेस?
पुढे इंजिनिअरिंगचाच प्लॅन चालला आहे आणि होप सो की कॉलेज पण तसं चांगलं मिळेल. आणि
इंजिनियर का?
इंजिनिअरिंग कारण की आता जे जसे टेक्नॉलॉजी आता सगळी लाईक इन्क्रीज होते आहे, ए आय वगैरे, सो ह्या ह्याच फील्डमध्ये कुठं गेलं तर मग पुढं आपलं एक सर्वाईव्ह आपण पुढच्या फ्युचरमध्ये करू शकतो. सो ह्याच एक असं आहे की आपण पुढं फ्युचर सिक्युअर वगैरे होऊ शकतं. सो इंजिनिअरिंगच.
समृद्धी चंद्रकांत बोभाटे.
बारावीचा निकाल आज जाहीर झाला आहे,
खूप आनंद होतो आहे आज. अ, वर्षभराचं प्रिपेरेशन आता बघून, रिझल्ट बघून खूप आनंद होतो.
पुढे काय करणार आहेस करिअरमध्ये?
इंजिनिअरिंग चाललं आहे, बघायचं सी एस थ्रू.
इंजिनियर का करायचं आहे?
टेक्नॉलॉजी खूप पुढे चालली आहे, सो आपणही त्या दिशेने जावं असं वाटतं मला.
काय सांगशील, बारावीचा आज निकाल जाहीर झाला आहे, कसं वाटते?
मस्त, लय भारी.
रिझल्ट बघितल्यावर कश कशी होती प्रतिक्रिया? तुझी प्रतिक्रिया कशी होती आणि फॅमिलीची प्रतिक्रिया कशी होती?
रिझल्ट बाबांनी पहिला बघितला. बघितल्यानंतर मग ते म्हणाले किती वाटते तुला, किती पडते? त्यांना अंदाज घ्यायचा होता माझ्याकडून. सो मी म्हणलो एटी फाय टू नाईंटी पडतील. मग त्यांनी मला एटी सिक्स पडलेत ॲक्च्युली. मग त्यांनी विचारले स ते सत्तरमध्ये तर नाहीत ना? त्यांनी मग भीती घालायसाठी पहिला सिक्स्टी एट सांगितले. सो असं सस्पेन्सफुल वातावरणात त्यांनी असं सरप्राईज दिलं. सो भारी वाटलं सगळ्यांनाच.
अं, बारावी कुठल्या पदवीत केला आहेस आणि कसा अभ्यास केलास बारावीला?
बारावी मी पी सी बी स पी सी बीला होतो, बायोलॉजी होतं माझं. मॅथ्स काय आवडतच नव्हतं पहिल्यापासून, सो बायोच घेतलं. बारावीत ॲक्च्युली नीटची तयारी सुरू होती, सो बोर्डाकडे जास्त लक्ष जात नव्हतं. पण शेवटचे तीन चार महिन्यात खूप असे पेपर वगैरे सॉल्व केले, ज्यां ज्याच्यामुळं ग्रीप आली शेवटच्या पेपर्सना. आपण जास्त पेपर सॉल्व केले की आपल्याला पुढं तेच तेच क्वेश्चन रिपीट पडू शकतात, त्याचं एक आयडिया भेटते.
पुढं करिअरमध्ये काय करायचं?
M B B S.
M B B S का करायचं? एम बी बी एस.
बाबांनी सांगितले की खूप असे लोक आहेत ज्यांना मेडिकल ट्रीटमेंट भेटत नाही किंवा जे लॅक ऑफ मनी किंवा जाणीव नसती कुठल्या गोष्टीची, सो त्यांचे जीव जातात. सो अशा लोकांचे जीव वाचवणे यासाठी डॉक्टर बनायचे.
अकरावीला आता जे विद्यार्थी आहेत, जे बारावी गेलात, त्यांना काय सांगशील, काय मार्गदर्शन करशील?
मार्गदर्शन त्यांना असं करावं की दोन तीन महिन्यात त्यांनी आधी तुम्ही त्यांच्या जो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे त्याच्यावर फोकस ठेवावा. त्या फोकससोबत थोडं थोडं स्टेट बोर्ड करावं, कारण स्टेट बोर्डचे लिंक असतं जे नीट सगळ्यालाच, त्यामुळं तेवढं लिंकनं तुम्ही जरी अभ्यास केला तरी चालतं आणि भरपूर पेपर सोडवावे. मी इनफॅक्ट प्रत्येक सब्जेक्ट्सचे वीस वीस पेपर सोडवलेले, सो खूप फायदा होतो त्यांना.
पहिला बारावीचा निकाल जाहीर झाला आहे, काय सांगशील?
अ, माझं नाव प्राजक्ता सुभाष पाटील आहे आणि आज रिझल्ट जाहीर झाला आहे, सो एक्सायटिंग होतं, थ्रिलिंगसुद्धा होतं, थोडी भीती पण वाटत होती कसा लागेल, पण जेवढं एक्सपेक्ट केलं होतं तेवढे लागलेत, सो <laughs> चांगलं होतं.
अं, पुढे काय करायचं आहे करिअरमध्ये?
मी सी एस चूज करणार आहे, डेटा सायन्सवर ए I through engineering करणार आहे.
अभ्यास कसा केलेला?
अभ्यास प्रिव्हियस इयर सॉल्व करणे, जे सर सांगतात नोट्स त्यांनी काढणे, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स करणे आणि आपला टाईम आपण कुठे वीक आहोत तिथे जास्त भर पाडणे, तसा मी अभ्यास केला माझ्या परीने, जेवढा होईल तेवढा.
काय सांगशील, आज बारावीचा निकाल जाहीर झाला आहे, कसं वाटतंय?
माझं माझं नाव आर्यदा उदय काजरेकर. पहिल्यांदा म्हणजे मी सकाळपासून खूप एक्सायटेड होते. मला अजिबात म्हणजे काही सुरू आहे माझ्या आजूबाजूला काही कळत नव्हतं. मला फक्त रिझल्टची टेन्शन होतं, कारण खूप अभ्यास केला ना मी प आधी आधीपासनं. मग आणि स्टार्टिंगपासूनच खूप फोकसने अभ्यास केल्यामुळे एक चॅप्टर झाला तर तो झाला, परत त्याच्याकडे बघायचं नाही जोपर्यंत एक्झाम येत नाही. एक्झाम होईपर्यंत दुसरे चॅप्टर्स करायचे आणि मग लास्ट लास्ट सगळे एक्झामचं जे चॅप्टर्स आहेत ते एकत्र करायचे, असं होतं. त्यामुळे मला खूप टेन्शन होतं सकाळपासनं आणि जेव्हा रिझल्ट आला तेव्हा मी सगळ्यात जास्त खुश होते आमच्या घरात.
पालकांची कशी प्रतिक्रिया होती जेव्हा रिझल्ट आल्यावर?
माझी आई तरी रडत होती आणि बाबा बा घरात नव्हते, म्हणजे कामाला गेलेले, पण तिथनं त्यांनी मला फोन करून सांगितलं की तुझं चांगले पडले तुला, मला खूप आनंद झाला.
पुढं काय करणार करिअरमध्ये?
मला इंजिनिअरिंग करायचं आहे, बट आता म्हणजे माझे मार्क्स बघितले सी ई टीचे तर त्याच्यावरनं मी ठरवणार की कुठली साईड एक्झॅक्टली घ्यायची.
आता जे अकरावीला विद्यार्थी येतात ते बारावीला जाणार आहेत, त्यांना काय सांगशील तू, कशा पद्धतीने मार्गदर्शन करशील?
मार्गदर्शन म्हणजे जो एक चॅप्टर घेतला आहे आता स्टडी करायला तो कंप्लीट करायचा. त्यातला कुठलाही क्वेश्चन जर दिला तर तो तुम्हाला यायलाच पाहिजे, असा क्वेश्चन सॉल्व करायला, असेच चॅप्टर्स तुम्हाला व्हायला पाहिजे. तुम्ही एक चॅप्टर घेतला आणि दुसऱ्यावरती स्विच झाला लगेच, असं नाही व्हायला पाहिजे. झालं आहे तर ते झालं आहे असंच अभ्यास करायचा. आणि सगळे चॅप्टर्स व्हाय होतीलच असं काय नाही, जे होतील ते परफेक्ट व्हायला पाहिजेत असं.
काय सांगशील, आज बारावीचा निकाल जाहीर झाला आहे,
आजचे पर्सेंटेज येऊन मला खूप आनंद होतो आहे. सगळे घरातले पण खुश आहे आणि मेन म्हणजे मला सर्वांना thank you पण म्हणायचं आहे. माझ्या घरातल्यांचा सपोर्ट, माझ्या कॉलेजचे टीचर्स, सर वगैरे सगळ्यांना, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मला एवढे चांगले टक्केवारी पडले आणि मला सॅटिस्फॅक्शन आहे माझ्या मार्क्सची.
पुढे करिअरमध्ये काय करायचं आहे?
मी कम्प्युटर सायन्समध्ये बघायचं चालू आहे माझं. मला तिथं ए आयमध्ये इंटरेस्ट आहे. So let's decide.
अं, बारावीच्या जेव्हा एक्झाम होती अभ्यास कसा केलेला?
बारावीच्या ह्याच्यामध्ये फुल फोकस्ड होते. एकतर जे ईमध्ये एवढे चांगले नाही आहेत मला. खरं माझं एम होतं की बोर्ड्स आणि सी ई टीमध्ये मला चांगले मार्क्स काढायचे आहेत. सो मी त्याच्यामध्ये खूप काय एक एका इंटरेस्टेड होते खूप आणि फोकस झालेले. सो मला त्याच्यामध्ये एवढा त्रास नाही झाला, कारण की अगोदरपासूनच माझं एम होतं की चांगले मार्क्स काढायचे आहेत त्यात.
आज बारावीचा निकाल जाहीर झाला आहे, कसं वाटते?
यावेळी रिलीव्ह वाटतोय खूप. दोन वर्षाचे जे काय एफर्ट्स होते, जे काय होतं दंगामस्ती, अभ्यास, त्याचं सगळ्याचं कल्मिनेशन आणि त्याचा रिझल्ट आज झाला. सो फायनली काहीतरी एक असं ओझं उचलून ठेवल्यासारखं वाटतंय. It's relief, छान वाटतंय, it's good feel.
Result बघितल्यावर पालकांच्या प्रतिक्रिया कशा आणि पहिला तुझ्या प्रतिक्रिया कशा होत्या?
वेल, मी असं म्हणेन की I would have expected more marks, पण पॅरेंट्स वर क्वाईट हॅपी. म्हणजे त्यांनी लिटरली डोक्यावर उचलून बसवलं की काय काय नाही, चल ठीक आहे, चिल, एन्जॉय कर. Me on the other hand, yeah, I would have liked more.
Okay, पुढे करिअरमध्ये काय करायचं तुला?
मला इंजिनिअरिंग करायचं आहे पुढे, ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग करून त्यातून जे काय असेल ते फ्युचर प्लॅन्स, फ्युचर होल्स.
तर या होत्या बारावीच्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया. कॅमेरामॅन रवींद्र बागलसह मी नीता पोदार, Live Marathi, कोल्हापूर.